यांच्या विचार प्रणाली प्रणालीला मी अभिवादन करतो. आजची बैठक ही मातंग समाज या ही मातंग समाजची दिशा आणि दशा ही काय आहे याच्या बाबतीत आपण बोलावलेली आहे. मातंग समाजाबाबतच आपण बोलायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारसरणीला जेव्हापर्यंत त्यांचे त्यांच्या विचारसरणीला जेव्हापर्यंत मातंग समाज हा प्रमाण मानत नाही, विचारसरणीबरोबर जेव्हापर्यंत तो चालत नाही, तेव्हापर्यंत ते मातंग समाजाचा विकास होणार नाही, हे मला ठामपणे मला असं म्हणावं असं वाटतंय. आज समाज कार्यकर्ता कुणाला म्हणायचं? समाज कार्यकर्ता हा प्रशिक्षित असला पाहिजे का? समाज कार्यकर्ता होण्याचा निकष काय आहे? तो कार्यकर्ता कशामुळे म्हणायचं त्याला आपण? समाज कार्यकर्ता हा समाजाचं जे आहे ना रक्तवाहिनी असतो. समाज कार्यकर्ता समाजाची रक्तवाहिनी असतो. समाज कार्यकर्ता हा समाजाचा श्वास असतो. समाज कार्यकर्ता हा विकासाचं एक पाऊल असतो समाजाचं. आणि आज तो समाज कार्यकर्ता कुठल्या अवस्थेत आहे? आज समाज कार्यकर्ता हा सक्षम आहे का? समाज कार्यकर्ता हा कुठल्या अवस्थेत जगतो आहे? त्याची जी प्राथमिक गरज आहे समाज कार्यकर्त्याची ती पूर्ण झालेली आहे का? मग तो सक्षमपणे समाजाचं काम कसं करू शकेल? समाज जो आहे आपला मातंग समाज ह्याला समग्र नेतृत्व आहे का? समाज कार्यकर्त्याला जे पाहिजे एक नेतृत्व तो आज या मातंग समाजाकडे आहे का? आणि कार्य समाजाकडे जर समग्र नेतृत्व नसेल तर तो समाज भरकटला जाईल ना, तो समाज मागे मागेच राहील. त्याच्यामुळे मातंग समाजाचं एक समग्र नेतृत्व हा असायला पाहिजे. समाजाचा कार्यकर्ता हा प्रशिक्षित असला पाहिजे, तो डिव्होटेड असला पाहिजे. त्याला तयार करून त्याला समाजामध्ये आपण जर पाठवलं तर तो समग्रपणे निश्चितपणे तो कार्य करू शकतो. आणि म्हणून समाज कार्य समाज हा कार्यकर्त्यावर अवलंबून आहे. समाजाचा कार्यकर्ता हा समाजाचा एक फार मोठा आधारस्तंभ आहे. म्हणून कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. आपण कार्यकर्ता तयार करू. त्यासाठी पी आर आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे की आपण केडर कॅम्प मधून समाज कार्यकर्ता तयार व्हायला पाहिजे. केडर कॅम्प मध्ये आपण सामाजिक कार्यकर्ते तयार केले पाहिजे. आज मी म्हणजे संघटना नाही, आम्ही म्हणजे संघटना, मी संघटना याच्यामुळे संघटना फुटल्या जातात. मी म्हणजे कोणीतरी आहे असं म्हटल्यामुळे समाज आणि ती संघटना लयाला जाते. आणि म्हणून आम्ही आम्ही सगळेजण असं म्हणून जर आपण समाजाचं कार्य केलो तर समाज पुढे येऊ शकते. मात्र समाज पुढे का जात नाही? कारण बौद्ध मोठा आहे का मातंग मोठा आहे? आम्ही त्याच्यापेक्षा कमी कशामुळे आहोत? बौद्धाबरोबर आमचं काही जमत नाही, बौद्धाबरोबर आम्ही जाणार नाही, ही भावना आपली आहे. ही का असावी? कारण ही भावना जर आपली समन्वय, कोऑपरेशन ज्याला आपण म्हणतो, आपण एकमेकाचं समन्वय, आपण एकमेकाचं सहकार्य घेतल्याशिवाय आपला समाज पुढे जाणार नाही. आपण वर्गीकरण करून काही मिळणार नाही. आम्हाला उपवर्गीकरण करा आणि आम्हाला काही द्या, ह्याच्यामुळे मिळणार नाही. अरे भीक तो मागण्याशी मिळती नाही, संघर्षच केल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. आणि म्हणून आपण वैचारिक संघर्ष करायला पाहिजे. आपण वैचारिक बैठक आपली बेस जे आहे ना ते मजबूत असलं पाहिजे. आपण गैर राजनीतिक जड जी आहे आपली ते मजबूत झाले पाहिजे. आपले संघटन मजबूत झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण ठरवूयात ना काय विकास करायचे ते, आपल्या समाजाला काय काय पाहिजे ते हे आपण नंतर ठरवूयात ना. त्याच्या अगोदर आपला समाज जे आहे ना मजबूत करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल ह्याचा आपल्याला ही पहिली बैठक आहे लातूर जिल्ह्यामध्ये. मी सरांचे दोन हजार सहाला इथे केडर कॅम्प घेतलो होतो, पी आर आंबेडकर सर दोन हजार सहाला एकशे नऊ लोक आले होते ते केडर कॅम्पला. दोन हजार सहाला बंजारा समाज कर्मचारी सेवा संस्थेचे केडर कॅम्प होता ते, आणि ते प्रेरित झालेले होते ते लोक, ते कार्यकर्ते पे बॅक टू सोसायटी करायला प्रेरित झालेले होते. ती चळवळ फोफावत गेली. अखिल भारतीय बंजारा समाज जे कर्मचारी महासंघ होता तिने अनेक, आता इथे दिगंबर भाऊ आले नाही तर त्यांनी किमान एक हजार केडर कॅम्प घेतले समाजामध्ये आणि त्यांनी कार्यकर्ते तयार केले आणि ते डिव्होटेड कार्यकर्ते आहेत. आजही जेव्हा जेव्हा हे कुठे बैठक होते त्यावेळेस ते येऊ शकते, तर ते डिव्होटेड आहेत. हा डिव्होटेड कार्यकर्ता मातंग समाजामध्ये तयार का होत नाही? हा डिव्होटेड कार्यकर्ता मातंग समाजामध्ये तयार झाला पाहिजे. आज दोन दोन बैठक ठेवायची गरज नाही. लातूरला बैठक आहे, नांदेडला ठेवायची काय गरज आहे? अरे लातूर आपण आपण लातूरला बैठक आहे ना, इथेच राहा ना. हा जो आपला दृष्टिकोन आहे हा बदलला पाहिजे, हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि जेव्हापर्यंत आपला हा दृष्टिकोन बदलत नाही तेव्हापर्यंत समाजाचा विकास होणार नाही. आपण कशामुळे कमी आहोत? आपल्याकडे आता बॅरिस्टर आहेत, आपल्याकडे आता शिकलेले लोक आहेत, आपल्याकडे आता नोकरीला लोक आहेत, आपल्याकडे सर्व काही आहे, तरी आपण वैचारिक दिवाळखोरी आहे आपल्यामध्ये. आपली वैचारिक दिवाळखोरी जेव्हापर्यंत जात नाही तेव्हापर्यंत समाज पुढे येत नाही. आणि म्हणून मी बाकीच्या समाजाबद्दल बोलत नाही. माझा समाज वेगळा आहे, तो काही फार प्रगत नाही, तो जंगलानं भटकतो आहे. पण आज इथे आपण जे बोलणार आहोत ते केवळ आणि केवळ मातंग समाजाबद्दलच बोलणार आहोत. म्हणून मातंग समाजाचं समग्र नेतृत्व, मातंग समाजाचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे आणि मातंग समाज पुढे जाण्यासाठी वैचारिक बैठक झाली पाहिजे, वैचारिक त्यांची ताकद निर्माण झाली पाहिजे, तर आपण मातंग समाजाला पुढे घेऊन जाऊ शकतो. नसता सतराशे बहात्तर संघटना, लसाकमीच्या काही संघटना, काही समाजाच्या संघटना आणि ह्या वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे प्रभाव, वेगवेगळे विचार, एक संघ नाही, एक संघ आणा. जे कोणी डिवोटेड होतील, जे कोणी नष्ट होण्याला तयार होतील, कबीर म्हणत होते, हा? कबीरा खडा बाजार में ले लुकाटी हाथ, अरे पहिले घर फुको अपना, चलो हमारे साथ. ज्याने घर नष्ट करून पुढे यायचं समाजासाठी त्यांनी यावं, त्याशिवाय होत नाही. भाकर आणि पीठ एकदाच मिळत नाही. भाकर पाहिजे असेल तर पीठ नष्ट करावं लागेल. समाज उभा करायचा असेल तर स्वतःला नष्ट करावं लागेल. आणि जेव्हा आपण स्वतःला नष्ट करू शकत नाही, समाज उभा होत नाही. भाऊसाहेब, समाज उभा होऊ शकत नाही. फक्त पोपट पंची करून काही चालत नाही, फक्त विचार सांगून काही चालत नाही. कृती महत्वाची आहे. जेव्हा आपण कृती करत नाही तेव्हा समाज पुढे जात नाही. आणि फक्त दोन ओळीमध्ये आपण सार सांगू शकतो जगाचं. फार मोठं भाषण काही करत नाही, फार मोठं सांगायची गरज नाही. फक्त आपण आपण मजबूत झालं पाहिजे, कार्यकर्ता मजबूत झाला पाहिजे, समाज आपोआप मजबूत होईल. तेव्हा मला इथे बोलण्याची संधी दिली दोन मिनिट, त्याबद्दल मी सोनकाचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.